सांगलीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा भाजप, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा तगडा झटका. SANGLI महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याच्या मूडमध्ये असलेली ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने पुन्हा एकदा भाजप आणि शरद पवार राष्ट्रवादीला धक्का दिलाय. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीत SANGLI महापालिकेतील आणखीन काही माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश झालाय. दुसरीकडे SANGLI महापालिका निवडणूक लढवण्याच्या रणनीतीबाबत जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आज पुण्यात ajitpawar यांच्यासोबत बैठक पार पडणार आहे. SANGLI महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याच्या मूडमध्ये असलेली ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने पुन्हा एकदा भाजप आणि शरद पवार राष्ट्रवादीला धक्का दिला आहे. ajitpawar यांच्या राष्ट्रवादीत SANGLI महापालिकेतील आणखीन काही माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश झाला आहे. दुसरीकडे SANGLI महापालिका निवडणूक लढवण्याच्या रणनीतीबाबत जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आज पुण्यात ajitpawar यांच्यासोबत बैठक पार पडणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.